हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे अंगारकी संकष्टी. तर त्या निमित्ताने तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करू दे, हीच माझी गणपती बाप्पाला प्रार्थना. आणि व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता मी रांगोळी काढून घेते आणि देवपूजा बाकी आहे तर देवपूजा करून घेते.
आणि आता बाहेरचं अंगण वगैरे पुसून घेतलं, उंबरा वगैरे पुसलेला आहे आणि आता रांगोळी काढून घेते. आणि प्रियांशने ना वटपौर्णिमेला रांगोळी काढलेली होती ना, तर ते पुसली नाही त्याने. त्याला पण आजकाल जरा समजायला लागलेला आहे. आता सात वर्षाचा म्हणजे झालेला आहे तो, म्हणजे आता जरा असं समज यायला लागलेली आहे. म्हणजे काही जरी बोललं ना तर ऐकतो. पहिला का नाही काही बोललं तर काहीच कळत नव्हतं त्याला, काय बोलतोय काय सांगतोय काही समजायचं नाही त्याला. जे करायचं आहे ना तोच करत होता तो. तर त्याला पण आता समजायला लागले, त्याच्यामुळे म्हटलं आता ना कंटिन्यू आपण रांगोळी रोज काढायला सुरुवात करूया. तर रांगोळी मस्त अशी छोटीशीच काढली पण चांगली आलेली होती आणि सहजच काढायला गेले आणि खूप छान असा गणपतीचा आकार पण दिसायला लागलाय थोडासा. तर श्री गणेश लिहिलेला आहे मी त्याच्यामध्ये. तर छान अशी रांगोळी पण काढून झालेली आहे. आणि नंतर मग देवपूजा वगैरे करून घेतली आणि हार आणायला गेलेली होती पण हारच संपलेले होते, त्याच्यामुळे परत आले. ते काका बोलले की थोड्या वेळाने ये, कारण का आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे भरपूर असे हार विकले गेले. हार तर मला काय भेटलाच नाही. नंतर मग मी फुलं आणली आणि दुर्वा आणल्या थोड्याशा आणि त्याच मी आता वाहिलेल्या आहे आणि मस्त अशी देवपूजा झालेली आहे. नंतर मग घरचं सगळं कामं वगैरे आवरून प्रियांशला आता मी सोडायला चाललेली आहे. तर साडेबाराच्या आतमध्ये माझं सगळं कामं वगैरे होतात. तर माझं ना सकाळचं रुटीन जे आहे ते मी तुमच्यासोबत आता शेअर पण करणार आहे. तर चला आता प्रियांशला ना स्कूलमध्ये सोडून येते. तर तो बघा कसा पहिला येऊन ना इथं बसतो, जसं काय हाच गाडी चालवणार आहे. तर प्रियांशला स्कूलमध्ये सोडते आणि नंतर मग मी गणपतीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर हे आहे आमच्या इथलं बदलापूर गावचं गणपतीचं मंदिर. तर इथे आलेले आहे. तर इथे पण मस्त अशी भक्तांची गर्दी झालेली आहे. तर हार वगैरे मी काही घेतलेलं नाही, मला काय सकाळी भेटलंच नव्हतं. तर मी आता हार, नारळ, दुर्वा वगैरे घेतलेले आहे. तर चला आता गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट केलेलं आहे. तर जास्त काही शूट करता आलं नाही इथलं आणि भरपूर अशी गर्दी होती आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट केलेलं आहे, कारण का माझ्यासोबत कोणी नव्हतं शूटिंग करण्यासाठी. तर मी स जेवढं होईल तेवढं केलेलं आहे.
तर छान असं दर्शन झालं आणि हे आहे आमचं गणपती बाप्पाचं मंदिर बदलापूर गावमधलं. तर चला आता दर्शन वगैरे करून मग मी घरी आलेली आहे. आणि घरी आली ना, मी आले ना बाहेरून, हा कुत्रा आहे ना माझ्या अवतीभोवती नुसता असं फिरत असतो. त्याला असं म्हणजे आशा असते की काहीतरी खायला घेऊन आली असेल आणि त्याला सवय लागली की मी काहीतरी खायला आणलं तर त्याला मी देते म्हणून. तर तिथे मला एक पेढा दिलेला होता आणि एक मोदक असा म्हणजे प्रसाद म्हणून दिलेला होता. तर पहिल्यांदा थोडासा देऊन बघितला त्याला आवडतंय का, तर आवडलं म्हटल्यावर मग मी त्याला दिलेला आहे. तर चला एक मोदक राहिलेला आहे, तो मोदक संध्याकाळी आपण प्रसाद म्हणून खाऊ. तर घरी आलेली आहे आता. तर मस्त अशी रांगोळी किती छान दिसते बघा दारामध्ये. म्हणून मग म्हटलं आता काय पण होऊ दे, पुसला तर पुसला, परत काढायची रांगोळी, पण रांगोळी कंटिन्यू करायचीच म्हणून मी आता रांगोळी पण छान अशी काढलेली आहे. आणि साबुदाण्याची खिचडी मी आता बनवणार आहे. तर शाबू सकाळीच भिजायला टाकलेला होता, छान असा साबुदाणा पण भिजलेला आहे. आणि आता साबुदाण्याची खिचडी बनवत बनवत मी तुमच्यासोबत ना गणपती बाप्पासोबत आलेला माझा अनुभव आहे ते तुमच्यासोबत मी आता शेअर करते. जास्त असं म्हणजे डिटेल्समध्ये सांगायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे ना शॉर्टकटमध्येच मी तुम्हाला आता सांगते. तर पहिला अनुभव म्हणजे आमचं लग्न. तर आमचं लग्नाला ना खूप असे अडथळे आलेले होते. मग आमचं लव्ह मॅरेज आहे, तर खूप असे अडथळे होते, असं वाटलं नव्हतं की आमचं लग्न होईल. मग आम्ही ना शेवटचं भेटलेलं होतं ते टिटवाळ्याच्या गणपतीच्या मंदिरामध्ये भेटलेलं होतं. मी आणि माझ्या मामाची मुलगी आणि हे आम्ही तिघंजण म्हणजे तिथं होतो. तर हे मला म्हणजे शेवटचंच भेटणार होतं की म्हणजे काय होईल ते होईल, म्हणजे झालं तर ठीक, नाही झालं तरी ठीक असं. मग तेव्हा भरपूर असं ह्यांनी समजवलं, गणपती बाप्पावर विश्वास ठेव, होईल सगळं चांगलं. नंतर मी पण गणपती बाप्पांना बोललेली होती की आमचं लग्न वगैरे होऊ दे, सगळं नीट होऊ दे आणि नंतर मग आम्ही तुझी स्थापना वगैरे करू. आणि खूप असं म्हणजे श्रद्धेनं मनापासून असं आम्ही बोललेलो होतो. तर आमचं लग्न वगैरे झालं आणि मला ना त्यांनी ना तिथून गणपतीची मूर्ती गिफ्ट म्हणून दिलेली होती आणि ती माझ्यासोबत कायम म्हणजे आहे, म्हणजे लग्नाच्या आधीपासून माझ्याकडे आहे. जी माझ्या देवाऱ्यामध्ये तुम्ही बघता ना गणपतीची मूर्ती छोटी आहे, ती मला ह्यांनी तिथं दिलेली होती, शेवटचं गिफ्ट म्हणून असं दिलेलं होतं. पण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आमचं लग्न झालं आणि तेव्हापासून गणपती बाप्पा आमच्यासोबत आहेत आणि खूप छान असं गणपती बाप्पाचा आमच्यासोबत आशीर्वाद आहे. आणि खूप अशी म्हणजे ह्याची स्टोरी पण आहे, फक्त पॉझिटिव्ह घडलेल्या गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि प्रत्येक स्त्रीला म्हणजे वाटतं की आपल्या नवऱ्याला चांगलं म्हणजे काम असावं, परमनंट जॉब असावा वगैरे असं वाटतं. तर मी पण असं म्हणजे देवाला बोललेले होते की चांगली नोकरी वगैरे लागू दे, व्यवस्थित सेटल होऊ दे. आणि नंतर मग अचानक समजलं की ह्यांना परमनंट जॉब लागलेला आहे. तर ते एक दुसरा अनुभव झाला माझा.
म्हणजे दुसरा अनुभव म्हणजे तो आलेला होता, ह्यांना व्यवस्थित चांगली अशी नोकरी वगैरे लागली. आणि म्हणजे जास्त काय मी आता एवढं डिटेल्समध्ये सांगत नाही, पण मला अनुभव आलेला होता ना ते मी तुम्हाला फक्त शेअर करते तुमच्यासोबत. आणि तिसरा अनुभव आलेला म्हणजे माझा प्रियांश आमचा. तर प्रियांश मला ना पाच वर्षानंतर झालेला आहे. लवकर मला असं कन्सीव्ह होत नव्हती प्रेग्नेन्सी.
मी गणपती बाप्पाला नवस बोललेले होते. मी आणि प्रियांच्या पप्पांनी दोघांनी मिळून आम्ही नवस बोललेलं होतं आणि नवस आम्ही केलेलं होतं ते लालबागच्या राजाला केलेलं होतं की आम्हाला बाळ होऊ दे, काही पण होऊ दे, मुलगा होऊ दे किंवा मुलगी होऊ दे, पण आई वडील होण्याचं सुख आम्हाला लाभू दे, एवढंच बोललेलं होतं आम्ही. आणि आम्हाला प्रियांश झाला. आमच्या घरात छान असं गोंडस बाळ आलं. प्रियांच्या जन्मानंतर लाईफच चेंज झाली. आणि नंतर मग प्रियांशना तीन महिन्याचा झाल्यानंतर मग चौथी गुड न्यूज अशी आली की आम्ही हा फ्लॅट घेण्याचा निर्णय घेतला. आई हा जो फ्लॅट आहे तो ई एम आयवरती आहे, पण आमचं स्वतःचं घर आम्हाला भेटलं. तर असा माझा जो अनुभव आहे ना, मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. आजपर्यंत मी कुणाला बोललेली नव्हते, आज सगळ्यांना समजेल की म्हणजे कसं म्हणजे एवढं म्हणजे म्हणजे स्ट्रगल करण्याची ताकद कुणी दिलेली आहे ते. आणि मी देवाला कधी पैसा धन दौलत असलं मागितलेलं नाही. सुख कशामध्ये आहे ते फक्त आपल्याला समजायला पाहिजे की कशामध्ये सुख आहे आणि काय देवाला मागितलं पाहिजे, आणि ते ज्याला समजेल ना ते यशस्वी होणारच. तर ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काही मी आता सांगत नाही, कारण का खूप असा मोठा व्हिडिओ होईल, असे खूप असा डिटेल्समध्ये ना मी तुम्हाला नंतर सांगेनच. आणि एक ऑर्डर केलेली होती मी, ते म्हणजे पॅन्ट्स, ह्या शॉर्ट पॅन्ट मी ऑर्डर केलेल्या होत्या फ्लिपकार्टवरून. तर मी तुम्हाला आता दाखवते, याची क्वालिटी बघू शकता किती छान आणि मस्त आहे. तर ह्याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि खूप स्वस्तात मस्त भेटलेलं आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे, बिंदास तुम्ही घेऊ शकता. आणि आता कसे पावसाळ्याचे दिवस आहे आणि रेनकोट आपण घालतो तर शॉर्टमध्ये घालतो आणि खालची जी साईड असते ना ती भिजते. तर माझा रेनकोट तुम्ही बघितलाच असेल, तर खाली ना असं म्हणजे खूप अशी पॅन्ट भिजते आणि आता शॉर्ट घातलं ना भिजणार वगैरे नाही, त्याच्यामुळे ना मी घेतलेला आहे. आणि योगा वगैरे करू शकतो ही पॅन्ट्स घालून, जिमला वगैरे तुम्ही जाऊ शकता. तर वॉकिंग वगैरे करण्यासाठी पण खूप चांगली आहे. तर खरंच खूप मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे. घ्यायची असेल तर तुम्हाला मी लिंक दिलेली आहे, तर जाऊन घेऊ शकता. खिसे पण आहे साईडला, मोबाईल वगैरे ठेवू शकतो आणि एकदम स्ट्रेचेबल आहे. तुम्हाला जशी म्हणजे पाहिजे तशी एकदम मस्त अशी फिट बसणार आणि नाडा वगैरे दिलेला आहे पुढं, त्याच्यामुळे ना एखाद्या वेळेला असं थोडीफार ढिली वगैरे वाटली तरी ते पण आपण ना व्यवस्थित असं टाईट वगैरे करू शकतो. तर मस्त अशी क्वालिटी आहे आणि खूपच कमी रेंजमध्ये भेटलेली आहे. तर चला आता मी ना गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवणार आहे. तर आज म्हटलं रोज तर आपण नेहमी खीर वगैरे बनवतो, शेवयाची खीर वगैरे, तर वेगळं काहीतरी गोड असा पदार्थ बनवूया. त्याच्यामुळे ना मी आज fruit custard बनवणार आहे. तर मी त्यासाठी ना अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध सकाळी पण गरम केलेलं होतं आणि आता परत आणि एकदा मोठ्या दीड चमचा साखर टाकून दूध उकळवून घेतलेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे दूध उकळल्यानंतर. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कस्टर्ड पावडर. तर ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे, तीन चमचे मी घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी टाकून स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
अशा प्रकारे स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची, नाहीतर असंच पावडर टाकला ना त्याच्या अशा गुठळ्या होतात. गॅसची फ्लेम कमी करायची आणि सतत असं ढवळत राहायचं आणि हे पेस्ट आहे ही हळूहळू याच्यामध्ये सोडायची. तर एकदम स्मूथ असं म्हणजे तुम्हाला हे दिसेल आणि जेव्हा ट्रान्सपरंट दिसायला लागतं ते बघू शकता असं, तेव्हा का नाही आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर एक दोन तीन मिनटं फक्त याला असं उकळवून घेतलेलं आहे. आता कस्टर्ड लागणार आहे ते आपलं तयार झालेलं आहे आणि ह्याला ना आता थंड करून घ्यायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरवर आलं की नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं, डायरेक्ट गरम गरम ठेवू नका. पहिल्यांदा ह्याला थोडंसं थंड होऊ देऊ दे आणि नंतर मग ह्याला फ्रीजमध्ये ठेवूया. आणि हे मी संध्याकाळी बनवणार आहे, संध्याकाळी प्रसादासाठी. तर फ्रीजमध्ये ठेवलं आणि नंतर मग मी पियूला घ्यायला आलेली आहे स्कूलमध्ये. तर आता वाजलेले आहेत पाच, तर तो आता स्कूलमधून सुटतो. तर वातावरण किती छान झालेलं आहे, एकदम असं डोळे दिपण्यासारखं असं दृश्य होतं, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतलेला आहे, फक्त fruit custard बनवायचं बाकी आहे. कस्टर्ड तर आपण मगाशी बनवलंच, छान असं थंड पण झालेलं आहे. आणि आता याला थोडंसं असं फेटून घेतलं, घट्ट झालेलं असतं हे जास्त, आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर तर अजून थोडंसं घट्ट होतं ते. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे ॲपल. तर तुमच्याकडे जेवढी फळं अवेलेबल आहेत ना तेवढी सगळी टाका तुम्ही, तरी चालतं, पण माझ्याकडे तर आहे सध्या ॲपल, तर ॲपल फक्त मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. ॲपलच्या साली काढून टाकलं तरी पण चालतं, नाही काढला तरी पण चालेल. तर चला आता ह्याचे ना बारीक तुकडे करायचे आहेत, एकदम बारीक असे तुकडे करायचे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे टाकायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बदाम. तर बदामाची भरड मी केलेली आहे ती टाकलेली आहे आणि काजू टाकलेले आहे. तुम्हाला म्हणजे, म्हणजे कोणते जे आवडतात ड्रायफ्रूट वगैरे ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि मस्त असं आता fruit custard झालेला आहे. तर चला आता जेवण वगैरे पण सगळं तयार आहे. प्रियांशला आणि प्रियांशच्या पप्पाला देते. चंद्रयानचं दर्शन आहे ते साडेदहाच्या नंतर आहे. आणि आज जेवणामध्ये मी वांग्याचं कालवण, भेंडी, मसाला भेंडी, चपाती, भात आणि fruit custard बनवलेला आहे. देवाला पण नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर ह्यांना आता जेवायला वाढलेला आहे. आणि नंतर मग मी चेहरा क्लीन करून घेतला, कारण आपल्या चेहऱ्यावरती ना खूप असा मेकअप असतो. सकाळी मी मेकअप वगैरे केलेला होता आणि रील्स वगैरे बनवते तेव्हा पण असं मेकअप वगैरे करायला लागतो. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की साबणाने तोंड धुवायचा खूप कंटाळा येतो, तेव्हा मग मी वाईप्स वापरते. ह्याच्यामध्ये ॲलोवेरा आणि व्हिटॅमिन ई आहे, त्याच्यामुळे ना खूप छान अशी मस्त स्किन अशी क्लीन होते. पूर्ण चेहऱ्याचं टोनिंग आहे ते कमी होतं आणि चेहरा वगैरे धुवायची मग नंतर काहीच गरज नाही. फक्त हे एक वाईप्स वापरला तरी खूप छान अशी स्किन अशी क्लीन होते आणि चेहऱ्यावरचा सगळा मेकअप आहे ना तो सगळा निघून जातो, सगळं टोनिंग वगैरे निघतं. पूर्ण चेहरा, मान, पाठीला जिथंपर्यंत हात पोचतो ना तिथंपर्यंत आपल्याला हे वाईप्स आता फिरवून घ्यायचा आहे. तर खूप छान मस्त आहे हे, मला खूप आवडतं आणि जेव्हा मला कंटाळा येतो ना तेव्हा मी हे वाईप्स वापरते. तर खूप छान आणि मस्त आहे आणि बाहेर ट्रॅव्हलिंग करताना तर खूपच छान आहे. असं बाहेर कसं आपल्याला जास्तीच असं म्हणजे टोनिंग वगैरे चेहऱ्यावरती होते आणि बऱ्याच ठिकाणी असं म्हणजे वॉशरूमची वगैरे सोय नसते, तेव्हा का नाही फक्त एक वाईप्स वापरला तरी खूप छान असा चेहरा होतो. तर चला चेहरा काय हाताला वगैरे पण तुम्ही असा क्लीन करू शकता. तर चला आता पूर्ण चेहरा, पाठ, मान वगैरे सगळं क्लीन करून घेते. तर बघू शकता सगळा मेकअप वगैरे सगळा सकाळपासूनचा हळदी कुंकू वगैरे लावलेला होता ते सुद्धा निघून गेलेलं आहे आणि स्किन बघू शकता किती क्लीन झालेली आहे. असं वाटते की आता साबणाने किंवा फेसवॉशने चेहरा मी धुवून घेतलेला आहे, पण फक्त एक वाईप्स वापरला आणि एकाच वाईप्समध्ये पूर्ण चेहरा क्लीन झालेला आहे. नंतर मग मी साडेदहाच्या नंतर चंद्रदर्शन झाल्यानंतर मग देवपूजा वगैरे केली आणि नंतर मग उपवास वगैरे सोडला. तर असा होता आजचा ब्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया खूप छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.